नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय महाजन, मार्सेन क्रॉप केअर, शिरपूर. आज आपण लौकी या गावातील प्रगतशील शेतकरी विजय भाऊ जाधव यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. यांनी मागच्या आठवड्यात म्हणजे आता आठ दहा दिवस झाले असतील, आठ दहा दिवसापूर्वी आपण यांना आपला मार्सिन क्रॉप केअरचं IZRA हे भूसुधारक याचं आपण डेमॉन्स्ट्रेशन केलेलं होतं. शेतकरी यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव विजय जाधव. माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर अठ्ठावन्न एक्केचाळीस. साधारण आठ दिवसाआधी आम्ही ह्या IZRA प्रोडक्टची इथून एक एकर लिटरी एकरी दोन लिटर याची प्रत्येक झाडाला ड्रिंचिंग केली होती. तर आठ दिवसानंतर हे बघण्यात येतोय की ह्या एक एकरामधला जो पोगा आहे आणि केळीचे जे पान आहे हे रुंद आणि स्ट्रेट पोगा हा निघालेला आहे. तसंच इकडं जे आम्ही ड्रेंचिंग केली होती दुसरे प्रोडक्ट होते, इथेही बऱ्यापैकी रिझल्ट आहे, पण याच्यापेक्षा रिझल्ट इकडं कमी, हा रिझल्ट बेटर आहे. म्हणजे पानांची साईज, रुंदी आणि निघणारा पोगा.
आपण याचा फरक स्पष्ट बघू शकतो की ह्या दुऱ्यापासून इकडे दिलेलं नाही आहे, ह्या दुऱ्यापासून इकडे दिलेलं आहे. तर दोघांमध्ये आपल्याला फरक स्पष्ट दिसतोय. इकडचा पोगा कसा एकदम आहे आणि इकडचा एकदम सरळ कसा निघालेला आहे, आपण स्पष्ट बघू शकतो.